हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. या लागिला कपी नंदना वीर शूर सर्वज्ञ, औषधी आणून लक्ष्मणा जीवदाना होई दाता.
आता कसं म्हणायचं, मारुतीरायाला म्हणाले ते सगळी माहित मारुतीराया औषध आणून मारुतीराया लक्ष्मण महाराला जीवदान द्या, असं आहे ते शिक्षण वैद्य सगळे आहे ते उभी म्हणाले.
तितके बोलत अंगद वीरा सकळ वानरांचा भार, ऐकून श्री रामचंद्र काय उत्तर बोलत.
आता सगळेजण आता सुशेन वैद्य नीळ नीळ जामून सगळे आहेत ते सगळे मारुतीरायाला येतात. काय मारुतीराया राम करू आहे ते उत्तर देतात, ऐकू जातात.
कपी कुळ पंचानना ऐके हनुमंता सर्वज्ञ, पात्र भिक्षेच्या दाना या लागी शरण जाण तुझा.
सगळेच आहेत आता लक्ष्मण दिवसाच्या अगोदर आम्हाला लागते म्हणून असं आहे ते सगळेजण आहे ते ईद माहिती तर मारुतीरायाला सुशेन वैद्य सुद्धा म्हणाय ते ना विभीषण महाराज नळ नीळ जामून आहे ते सगळे सांगायचे.
लक्ष्मणाचे जीवदान तुझ भिक्षा मागो आलो जाण, सर्वता प्रांगमुख न होणे बंधू जीवदान मज देई.
आता काय माहित लक्ष्मण महाराजाची भीक मागायला आलो तुझ्याकडे मारुतीराया, मला लक्ष्मणाला जीवदान तुला द्यावंच लागतंय असं आहे ते बोलायला येतं मारुतीराया.
आणि एकला एकनाथ लक्ष्मण विन झालो येत, आम्हा जीवदाता कपीनाथ तू आसनात करावे.
आता कसं म्हणायचं, मी एक लक्ष्मण महाराज नाही तर मी एकटा पडेल, एकटा नाही तर मारुतीराया तुला आणावंच लागेल, दिवस किराणा टाकण्याचा अगोदर औषध आणावं राम परवडायचं असं बोलायला येतं.
वाचलिया लक्ष्मणा आम्ही बंधू चौघे जण, पाचवा हनुमंता पण निश्चय जाण भाक माझी.
आता कसं म्हणायचं, लक्ष्मण महाराज जर वाचले तर आम्ही चौघे जण बंधू होत, तू बी तसा पाचवा बंधू आहे असे आहे ते बोलायला येतं.
पाच मेता एके ठाई रणयुद्धाचा पाड काही, रावणाचे भय नाही घाई ठाई निमेन.
आता कसे म्हणायचं, आपण पाच जण जर युद्धामध्ये झालो रावणाचा काय आपल्या टिकावं लागेल काय, असे आहे ते बोलायला येतं.
हे नवर सांगू काय पाच एक झाले हो पाहे, साधो शके नमस्कार सजान्वये सांगन.
आता जर आपण पाच जण जर एका युद्धामध्ये आपण उतरले तर रावण काय 10 तोंडाचा किडा आहे आपल्या पुढे, असे आहे ते सगळेजण बोलू लागले. तर
होता पाचाचा एक मेळा वीरे पाचा भूतांचा गोळा, पाच इंद्रियाचा पाळा एक येळा भस्म हो.
आता का पाच जणांचा एक कसं पाच संगम पाच संगम होईल आपलं सगळेजण युद्धात जर उतरल्या असं आहे ते म्हणाले.
हे पाच विषयांची विशेष स्थिती एक निमिषात भस्म होती, विषय शोभेची शक्ती जै पाच मिळती एकत्र.
पाच जण जर आपण एकत्र जर युद्ध केलं, पाच जणांची शक्ती आहे की नाही, अशी होईल म्हणून म्हणत होते.
तटस्थता विसरती जाण, ते साम्या येते पंच प्राण, चळण सांडून आपण निश्चल जाण सोय होत.
आपण सगळेजण पाच जण युद्ध जर केलं, सगळ्यांचे प्राण सांडतील आपले आहे ते असं होईल, असं पण आपण आहे सगळेजण आहे ते बोलायला.
एके आवल्या चौघास वय पाचाची एक मुस, अहंकार चित्त बुद्धी मानस सहज समरस सोय होती.
आपले पाच पाच जण बंधू जण पाच जणांची आपल्या एकत्र बुद्धी होईल, एक होईल असे आहेत ते बोलू लागले.
पाचाच्या एकात्मता कळी काळा ते हरो जाता, काय साकाळ नेमता मर्मसाई हाता चढे.
आपण पाच जण आहेत, पाच जण किती जरी आपल्या पुढे काळ आला तर आपण काळाला आता हा असे आहेत ते बोलू लागले.
जननी शिव जीव शिव पदवी स्वरूप स्वय अनुभवी, पूर्ण ब्रह्मत्व ठसावे जीवी पंच एके भावी पदाचे.
पाच जण जीव शिव आहे म्हणून आपण सगळेजण पाचही जण बंधू जर जीव शिव झाले तर काय आहे, कशाचं भ्या आहे, तर काय भेव नाही. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराम चंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, श्री संत मोतीराम महाराज की जय.